नमस्कार मित्रांनो, Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया द्वादश योग दोन हजार पंचवीस. मित्रांनो, दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष जानेवारीपासून सुरू झाले आहे. आपण काही व्हिडिओमध्ये जाणून घेतले जानेवारी महिन्यातील राशी भविष्य आणि आता या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया फेब्रुवारी महिन्याचे राशी भविष्य. मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये द्वादश योग दोन हजार पंचवीस. सहा फेब्रुवारीपासून सोन्याचा हंडा घेऊन लक्ष्मी काही राशींचे दार ठोठावणार आहे आणि द्वादश योगाने काही राशी लखपती होतील. मित्रांनो, सहा फेब्रुवारीला सूर्य शनीच्या संयोगाने होणाऱ्या शक्तिशाली द्वादश योगाने बारापैकी तीन राशींच्या लोकांच्या नशिबाला कलाटणी मिळू शकते आणि त्यांना मोठा आर्थिक फायदा मिळू शकतो. मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात ग्रहांच्या स्थिती बदलाने बारा राशींच्या लोकांच्या जीवनावर प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या परिणाम होणार आहे. यात नवग्रहापैकी शनी हा सर्वात महत्त्वाचा ग्रह मानला जातो. शनीची जेव्हा एखाद्या ग्रहाशी युती होते किंवा एखाद्या ग्रहावर त्याची वक्रदृष्टी पडते तेव्हा शुभ आणि अशुभ योग तयार होतात. यात सहा फेब्रुवारी रोजी शनी आणि सूर्य एकमेकांपासून तीस अंशांच्या स्थानावर असतील, ज्यामुळे द्विदश दृष्टी निर्माण होईल. याला द्विदश योग असेही म्हणतात. या शक्तिशाली योगाचा परिणाम बारा राशींच्या जीवनावर कोणत्या ना कोणत्या प्रकारे निश्चितच होईल, पण बारापैकी तीन राशींना हा योग शुभसिद्ध होऊ शकतो. शनी कुंभ राशीत आहे आणि सूर्य मकर राशीत आहे. सहा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सात वाजून सदोतीस मिनिटांनी ते एकमेकापासून तीस अंशावर असतील, ज्यामुळे द्विदश योग तयार होत आहे. अशा परिस्थितीत काही राशींच्या लोकांच्या जीवनात आनंद येऊ शकतो. द्वादश योगाने या तीन राशी होतील मालामाल, लव्ह लाईफमध्ये येईल आनंदाचे क्षण. तर जाणून घेऊया त्या तीन राशी कोणत्या. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी द्विदशा योग खूप फायदेशीर ठरू शकतो. या राशीचे लोक प्रत्येक क्षेत्रात अपार यश मिळवू शकतात. यासह त्यांना नोकरीच्या अनेक नवीन संधी उपलब्ध होऊ शकतात. व्यवसायही अनुकूल राहील. पैसे कमविण्याच्या अनेक संधी असू शकतात. तुम्ही तुमच्या प्रतिस्पर्ध्यांना कडक स्पर्धा देताना दिसाल. आर्थिक परिस्थिती चांगली राहील. यामुळे तुम्ही पैसे वाचवण्यात यशस्वी होऊ शकता. तुमच्या लव्ह लाईफमध्ये आनंदाचे क्षण येऊ शकतात. आरोग्यही चांगले राहू शकते. तूळ रास. तूळ राशींच्या लोकांसाठी द्विदशा योग खूप फायदेशीर ठरू शकतो. या राशींचे लोक त्यांच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर अनेक क्षेत्रात यश मिळवू शकतात. यासह तुम्ही कामाच्या ठिकाणी चांगली कामगिरी करू शकता. तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी तुम्ही मेहनत घ्याल. तूळ राशीच्या लोकांना व्यवसायात चांगले यश मिळू शकते. यासह तुम्ही आर्थिक गुंतवणुकीतून भरपूर पैसे कमवू शकतात. यासह लव्ह लाईफ चांगले जाणार आहे. वैवाहिक जीवनात आनंद राहील. शनीच्या आशीर्वादाने तुमचे आरोग्यही चांगले राहणार आहे.
धनुरास. धनु या राशीच्या लोकांसाठी सूर्य आणि शनीच्या द्विदशा योग खूप शुभसिद्ध ठरू शकतो. या राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमची चांगली प्रगती साध्य होईल. यासह तुम्ही बिझी शेड्यूलमधून वेळ काढून तो वेळ तुमच्या कुटुंबाबरोबर घालवू शकता. आर्थिक परिस्थितीही चांगली राहणार आहे. तुम्ही काळजीपूर्वक विचार करून पैसे खर्च कराल, त्यामुळे तुम्हाला पैशाची बचत करता येऊ शकते. आरोग्य चांगले राहणार आहे. तुमच्या जोडीदाराबरोबरचे नाते अधिक घट्ट होईल आणि लक्ष्मी तुमचे दार ठोठावेल. तर मित्रांनो, अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.